सातबाऱ्यातील चुका कशा शोधायच्या याच संपूर्ण प्रक्रियेबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उतार्यातील चुका कशा शोधायच्या आणि त्या कशा दुरुस्त करायच्या. किती वेळा असं झाले की तुम्ही बँकेत कर्जासाठी 7/12 दिला, बँक म्हणाली हा उतारा चुकलेला आहे, किंवा जमीन विकायला गेला तर खरेदीदार म्हणाला वारसाची नोंद नाही. अशा चुका टाळण्यासाठी आजच तुम्ही स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी मी सांगतो त्या पद्धतीनं यंत्रणा राबवा. चुका कशा शोधायच्या हे समजून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे 7/12 उतारा हातात घेतला की 5 मुद्दे तुम्ही तपासायला हवे. पहिलं म्हणजे मालकाचं नाव, तुमचं नाव बरोबर आहे का? स्पेलिंग, आडनाव, मधलं नाव या गोष्टी महत्वाच्या आहेत का? उदाहरणार्थ रामचंद्र शिंदे ऐवजी रामचंद्र शिंदे झालंय का? अशा पद्धतीने चुका असतात. त्यानंतर क्षेत्रफळ 1 एकर आहे का 1.5 एकर आहे हे सुद्धा समजून घ्या. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वारसाची नोंद झालेली आहे का? वडिलांचं नंतर भावंडाची नावं त्या ठिकाणी लागलेली आहेत का? चौथं म्हणजे कर्ज बोजा गहाण, बँकेचं कर्ज आहे किंवा जुनी नोंद त्या ठिकाणी काढली नाही हे सुद्धा तपासा. पिके आणि उत्पन्न, तुम्ही ऊस लावला 7/12 मध्ये ज्वारी दिसतंय, पीक विमा तुम्हाला मिळणार नाही हे सुद्धा समजून घ्या. महाभूलेखमधून नवीन 7/12 तुम्ही डाउनलोड करू शकता आणि या चुका कशा दुरुस्त करायच्या हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. चुकीचं त्या ठिकाणी आपण दुरुस्त केल्यानंतर 7/12 दुरुस्त होतो. त्यामध्ये तलाठी तहसील कार्यालयात जाऊन तुम्ही 7/12 चुकीचा आहे त्यासाठी तुम्ही 7/12 चा उतारा, आधार कार्ड, पॅन कार्ड, जुना 7/12, बँक पासबुक, अर्ज फॉर्म 1 किंवा 6 त्या ठिकाणी द्यावा लागतो. तलाट्याकडे अर्ज द्या. त्यानंतर 15 ते 30 दिवसाची तपासणी होईल. त्यानंतर ऑनलाईन तक्रार तुम्ही त्या ठिकाणी महाभूलेख पोर्टलवरती देऊ शकता. तक्रार नोंदवल्यावरती गट नंबर त्या ठिकाणी चुकीचा आहे की काय ते ठरवा, पुरावा अपलोड करा आणि घर बसल्या त्या ठिकाणी ही सर्व माहिती मिळू शकते. पण या तीनमध्ये RTI तुम्ही जर दाखल करू शकता. तलाठी 30 दिवसाच्या आत उत्तर देत नसेल तर तुम्ही माझ्या सातबारामध्ये दुरुस्तीचे स्टेटस काय हे या ठिकाणी समजून घेण्यासाठी RTI सुद्धा दाखल करू शकता. सोलापूरमध्ये रमेशचं नाव रामेश झालं, त्यानं तक्रार केली, 18 दिवसात त्याचं नाव दुरुस्त झालं आणि त्याला 2 लाख रुपये कर्ज काढता आलं. अशा घटना त्या ठिकाणी वारंवार घडतात. हे सगळं त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थितपणे समजून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ त्या ठिकाणी पाहिला. 7/12 दरवर्षी अपलोड होतो जून जुलैमध्ये. डिजिटल साईन असलेला उतारा बँक विक्रीसाठी गरजेचा असतो. जुना उतारा घ्या, वकिलांचा कधी कधी सल्ला घ्या आणि तुम्ही आमच्याशी सुद्धा संपर्क करू शकता. असेच कायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी Kayda.com या यूट्यूब चॅनलला जोडले राहा. धन्यवाद.